तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या Krushimitra Vishal या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण उन्हाळी कांद्यासंदर्भात संपूर्ण जे काही सिरीज आहे तर ती आपल्या चॅनलवरती चालू केलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यातली त्यात भरपूर सारे शेतकरी मला एक प्रश्न विचारत होते की सर, युरियाचा वापर आपल्याला आपल्या कांद्या पिकासाठी करणं बरोबर आहे की चुकीचं आहे? शेतकरी मित्रांनो, निश्चितच युरियामध्ये नायट्रोजनचं प्रमाण असतं 46% आणि कोणत्याही पिकाला सुरुवातीच्या काळामध्ये शाकीय वाढीसाठी जे काही नत्र आपण ज्याला म्हणतो तर नायट्रोजनची तिथं जास्तीत जास्त गरज भासलेली आपल्याला पाहायला मिळते. परंतु शेतकरी मित्रांनो, डायरेक्ट जर आपण युरिया या खताचा जर कांद्या पिकामध्ये जर वापर केला आणि तो जर चुकीच्या वेळेवर जर केला तर निश्चितच आपला जो काही उन्हाळी कांदा असतो तर तो चाळीमध्ये तिथं टिकत नाही, कांदा लवकरात लवकर आपल्याला सडलेला पाहायला मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, माझं एक सांगणं आहे की आपण जर युरिया या खताचा जर वापर करायचा असेल तर प्रति एकरासाठी जास्तीत जास्त 25 ते 30 किलो आपल्याला युरिया वापरायचा आहे आणि तो सुद्धा आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये 15 ते 20 दिवसाच्या आसपास वापरायचा आहे. 40-50 दिवसानंतर आपल्याला चुकूनही जो काही युरिया किंवा नत्रयुक्त खताचा वापर करायचा नाही. शक्यतो शेतकरी मित्रांनो, डायरेक्ट युरिया वापरण्याऐवजी तुम्ही नत्राची गरज जी आहे तर ती इतर खतांमधून सुद्धा आपल्या कांदे पिकाची भागवू शकता. जसं 20-20-0-13 आहे, याच्यामध्ये 20% नायट्रोजनची मात्रा आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही जे काही नत्रयुक्त खताचा वापर करू शकता, ज्याच्यामध्ये 20-20-0-13 प्रति एकरासाठी 1.5 ते 2 बॅगा बेसल खत व्यवस्थापन करताना वापरू शकता किंवा शेतकरी मित्रांनो DAP या खताचा वापर केला तरी देखील चालेल. परंतु ही जी खतं आहेत तर ते जास्तीत जास्त 30 दिवसाच्या आतमध्ये आपल्याला आपल्या कांद्या पिकाला टाकणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याचा काही साईड इफेक्ट, दुष्परिणाम आपल्याला कांद्या पिकाच्या टिकवण क्षमतेवरती झालेला तिथं पाहायला मिळणार नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, 30-40 दिवसानंतर आपल्याला चुकूनही जास्तीत जास्त नत्रयुक्त खतांचा तिथं वापर करायचा नाही. मग कोणत्या खतांचा वापर करायचा आहे? जास्तीत जास्त पालाश, पोटॅशयुक्त खतांचा वापर करायचा आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही 10-26-26 या खताचा वापर करू शकता, 12-32-16 या खताचा वापर करू शकता, 8-21-21 या खताचा वापर करू शकता. निश्चितच शेतकरी मित्रांनो, पोटॅश आणि फॉस्फरसयुक्त खतांचा आपल्याला 30 दिवसानंतर तिथं जास्तीत जास्त वापर करायचा आहे, जेणेकरून फुटव्यांच्यासाठी तिथं मदत होईल.
माझा फोन घरात आहे.
कांद्याची साईज चांगली होण्यासाठी आपल्याला ही जे काही पोटॅश आणि स्फुरदयुक्त खतांचा तिथं जास्तीत जास्त फायदा झालेला पाहायला मिळणार आहे.
आणा इकडं. पासवर्ड नाही, पॅटर्न आहे. पॅटर्न अवघड आहे, आणा इकडं.
धन्यवाद.